नमस्कार, bhajan भक्ती विथ माऊलीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज नामदेव महाराजांचा छान असा अभंग बनणार आहे, तरी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भक्त तो मंदिरात गेला, विठूला नमस्कार केला, नामदेव हट्ट धरून बसला, निवद खा देवा बोले विठ्ठलाला, निवद खा देवा बोले विठ्ठलाला. भक्त तो मंदिरात गेला, विठूला नमस्कार केला, नामदेव हट्ट धरून बसला, निवद खा देवा बोले विठ्ठलाला, निवद खा देवा बोले विठ्ठलाला. मंदिरी आज तुझ्यासाठी आलो मी भोजन घेऊनी, ताट मज घरी न्यायचे रे आता तू घ्यावे खाऊनी, येण्या मज उशीर हा झाला, निवद खा देवा बोले विठ्ठलाला, निवद खा देवा बोले विठ्ठलाला. भक्त तो मंदिरात गेला, विठूला नमस्कार केला, नामदेव हट्ट धरून बसला, निवद खा देवा बोले विठ्ठलाला, निवद खा देवा बोले विठ्ठलाला. दामाजी पिता हा माझा, दामाजी बाजारी गेला, तुला हे भोजन द्यावे, विठ्ठला योग असा आला, बसावे आता भोजनाला, निवद खा देवा बोले विठ्ठलाला, निवद खा देवा बोले विठ्ठलाला. भक्त तो मंदिरात गेला, विठूला नमस्कार केला, नामदेव हट्ट धरून बसला, निवद खा देवा बोले विठ्ठलाला, निवद खा देवा बोले विठ्ठलाला. जेवला नाही तरी देवा घरी मी कसा जाऊ रे, अंत या लहान भक्ताचा नको भगवंता पाहू रे, जाणून घ्यावे पामराला, निवद खा देवा बोले विठ्ठलाला, निवद खा देवा बोले विठ्ठलाला. भक्त तो मंदिरात गेला, विठूला नमस्कार केला, नामदेव हट्ट धरून बसला, निवद खा देवा बोले विठ्ठलाला, निवद खा देवा बोले विठ्ठलाला.
भक्ती पाहून नाम्याची प्रसन्न पांडुरंग झाला. भक्ती पाहून नाम्याची प्रसन्न पांडुरंग झाला. घडावा चमत्कार ऐसा निवद नाम्याचा ग्रहण केला. भेट दिली या भक्ताला निवद खा देवा बोले विठ्ठलाला. निवद खा देवा बोले विठ्ठलाला. भक्त तो मंदिरात गेला, विठूला नमस्कार केला. भक्त तो मंदिरात गेला, विठूला नमस्कार केला. नामदेव हट्ट धरून बसला निवद खा देवा बोले विठ्ठलाला. निवद खा देवा बोले विठ्ठलाला. निवद खा देवा बोले विठ्ठलाला. धन्यवाद.